जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथून फक्त ऐंशी किलोमीटर अंतरावर असलेले रामपूर रबकवी या गावात श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात शंभर वर्ष पूर्ण झाल्याप्रित्यर्थ गावातील व आसपासच्या विभागातील सर्वांनी मिळून मंदिराचा जीर्णोद्धार व शिखराचे कलश रोहण समारंभ आयोजित केला होता. सदर कार्यक्रमास होम हवन, पूजा अर्चा, पालखी मिरवणूक, लेझिम पथक वगैरे सांस्कृतिक कार्यक्रमांसह तसेच मान्यवरांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ तसेच मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदर कार्यक्रमास श्री राजेंद्र मांडवकर, श्री गुरु सिद्धेश्वर स्वामी महाराज, आमदार श्री सिद्धू सौदी, श्री पूर्णानंद महाराज कोंगनोळी, श्री सुनील बाबर, श्री बाबूराव महाराज निपाणी, हरिभक्त परायण श्री गोपाळअण्णा वास्कर महाराज पंढरपूर, श्री पूर्णानंद काजवे महाराज कोंगनोळी, श्री महादेव दळवी, श्री केशव दळवी, श्री मारुती काजवे, श्री विठ्ठल बडवे, श्री परशुराम पाटील, श्री विलास मांगलेकर, श्री विठ्ठल दळवी, श्री भालचंद्र कारवेकर, श्रीमती सरोजिनी मांगलेकर, श्री रमेश चिल्लाळ, श्री चंद्रकांत भंडारे, डॉक्टर मनोहर करवेकर, डॉक्टर पद्मजित पाटील तसेच गावातील व आसपासचे भागातील स्त्री पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यास श्री बाबूराव पागडे व चंद्रकांत पागडे या बंधूंचं मोलाचं सहकार्य लाभलं. सत्यमुख परिवारातर्फे समस्त गावकरी व उपस्थितांचं खूप खूप अभिनंदन व पुढील कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.